राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आज रिमझिम पावसाला सुरुवात झाली. म्हणजे जास्त नाही पण रिमझिम स्वरूपात पाऊस येतोय आणि मग त्याच्यामुळं मग बाहेर काही कामही करता येत नाही. आता भुईमुग पेरलं ते अजून उतरतात, आता रोप तर दिलं आहे पेरून, मग बाकीचं काही काम करता येत नाही या रिमझिम पावसामध्ये. आज काय काम करायचे?
आता या पाण्यात काय करता, काहीच करता येत नाही.
बरेच दिवस झालं पण भीमाची भेट नाही ना.
हा.
आणि बरंच आपले मित्र म्हणत होतं भीमा दादा बरोबर व्हिडिओ बनवा.
फोन करून पाहायचा ना मग.
गुरांका आला असेल तो, बरं मी त्याला फोन करून पाहतो.
हा.
तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या का भिमादादा बरोबर एक व्हिडिओ बनवा पुन्हा. तर तो आपला बराच म्हणजे भारी मित्र येतो आपला आणि आपण बरेच व्हिडिओ त्याच्याबरोबर बनवले, पण उन्हाळ्यामध्ये बरेच दोन महिने झालं ना तिच्याबरोबर आपण व्हिडिओच नाही बनवला. तर चला आता भीमादादा पुढे ना त्याला आपण फोन करू. मित्र आहे म्हणजे मग आपल्याकडे नंबर त्याचा सेव आहेच, मग त्याचाही फोन लागत नाही फोन, तसं त्याचा फोन चालूच राहतोय. आमचा फोन नेहमी होता तीच म्हणायला. नंबर आहे बराच लांब गेला त्याचा आला, कारण बऱ्याच मित्रांचा नंबर आहेत ना आपल्या काय सापडला.
लागला का?
लागला बरं का.
उचलला का नाही अजून?
हां.
आज ही कशी किमया झाली, आज ही कशी किमया झाली, कशी किमया झाली वा वाऱ्यानं दुनिया सारी नेली.
उचलला का नाही अजून?
हां.
आईला फोन कोणाचा आला का गाडी जायो?
हॅलो, राम राम.
हॅलो, राम राम भाऊ, राम राम.
हा कुठे शेळ्यांकर? बरं बरं बरं. हा कुठं आणल्या शेळ्या?
शेळ्या ना इकडे खाली जंगलाच्या काढाला आणल्यात भाऊ, दर्याला खाली. अरे कुठं भाऊ तू? ये ना खाली, मी वाट पाहतोय.
हा हा मी आहे ना घरामध्येच आहे. बरं आलो तुला भेटाय, बरेच दिवस झालं आपली भेट नाही ना, आता फोनवर बोलणं होत आहे पण. बरं मी येताना आलो तुला फोन करतो येताना, थांब खालीच मग मी आलो लगेच. हा चला मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज भीमादादाची आणि आपली रानात भेट होते. त्याला फोन लावला होता, तो म्हणला इकडं आलो आहे शेळ्या घेऊन आणि आता मग मी चालू आहे तिकडं. पण मित्रांनो, आजचं वातावरण ना थोडा बुरबुरा असा पाऊस येतो आहे, बारीक पाऊस आहे आज, मग त्याच्यामुळं थोडीच थंडी आहे, त्याच्यामुळं जर्किंग घातलं आहे आणि छत्री त्याला सांगितली आणायला. माझ्याकडे छत्री नव्हती ना, मग तो म्हणला मी छत्री घेऊन येतो. चला आज मनसोक्त आपण रानामध्ये फिरणार आहेत आणि भीमादादाशी गप्पा मारणार आहेत आज.
आणि तो पहा तो समोर जो जंगल दिसतोय ना मित्रांनो, भरपूर दाट झाड आहेत, तिथंच भीमा आला आहे. पण मग आता तो काही दिसत नाही आपल्या झाडांमधून, मग तो कुठे आपली चेक करावा लागेल. तो पहा मित्रांनो भीमा त्या माळात आलाय, त्या जंगलामधून तिकून असा तो फिरत फिरत इकडं आलाय. आणि जास्त जंगलात शेळ्या घालता येत नाही, कारण आहे ना बिबट्याचा भेव राहत आहे ना, मग तो तिकडं माळामध्ये आला. आता आपण त्याच्याकडे जाऊ. तर पहा भिमादाची गाय आणि वासरू इकडं चरत येते, तिकडे खाली शेळ्या आहेत आणि भीमादा इथे. राम राम.
राम राम भाऊ, राम राम. कसं काय लय दिवसांना गाठ झाली.
हा मग आता म्हणलं तुझी जरा कामात गुतला होता कुठं ना,
हा काम चालू होता ना घरी भाऊ.
पण मग आता गुरांक तर येतच असेल ना.
हा गुरांका तुझी राहत यायच ना.
गाय तर जम केली, गाय खराबली म्हणला.
हा मग आता खराबणारच ना, आता ताणी आहे.
हम्म पहिल्यासारखी खुशी नाही राहिली आहे ना.
नाही नाही आता खराब गाडी.
का कालोडले खास आहे भाऊ, जमचे पळे ना.
हा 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 वस्तूच आहे.
<laughs> तर मागे आपण विमादाची एक गाय कालोड दिली होती, ते आमच्या म्हणजे पुण्याच्या एका सरांनी दिली होती. आणि हे पाहता या शेळ्या काय अवधा आज अवधा पावसाने रन गेला आहे ना, आणि आज आज तर सुरू झाला नाही, पण आता त्याचा टाईमच आहे ना.
लय लय लय. हा ना. नाही आता झाला बा, पण महिनाभर अगोदरच पडून गेला ना भाऊ. त्यानं लय नुकसान.
रेन रेनकोट घालून आलाय काय आज?
अरे पाणी सारखं चालाय म्हणलं सत्री ना कुठं सत्री आणि नाही पण मग
नाही मग पण मग सत्री म्हणला तुला नाही का, मला घेऊन ये, मग नेले ना.
हा तुम्हाला सत्री लागेल मला म्हणलं मग आणतो बुवा.
आज आहे ना फार जा फिरत फिरत तिकडे खाली. हा
चालेल चालेल.
मग तुला फोन केला होता,
अरे हा फोन केलता पण मला परत लावता येत नाही बा, उचलता येतोय मला लावता येत नाही तो फोन, समजेनाच काही त्याच्यात.
तुला शिकवायला लागेल मग. <laughs>
हा त्या नाही नच आहे का नाही त्या मला काही समजत नाही त्याच्यात.
म्हणजे उचलता येतोय फक्त ला.
हा पण लावता येत नाही, लोकच खोलता येत नाही त्याचा, काही होऊन जात आहे खुई जात आहे त्या.
<laughs> तर आम्ही तर आता भीमा आता साधा बाळा माणूस आहे आपला, बिचारा अंगठे बाजार गेली, पण मग काय अडचण नाही झाला, पण उचलता येतो ना बा ऐन टायमाला.
हा उचल उचलता येतोय.
मी कोणाही फोन केला कुठे येतं मग सांगता येते ना.
हा हा पण मला परत फिरून लावता येत नाही भाऊ.
<laughs> नाही बरोबर आहे, काय नाही.
हा असं आहे त्या.
आणि मित्रांनो आज दिवसभर पावसाची रिमझिम ही चालूच आहे. मी घेतली छत्री उघडून, माझ्या छत्री नव्हती मित्रांनो. मग मी फोन केला होता ना त्या टायमाला भीमा आजाला सांगितलं होती मला छत्री घेऊन ये रानामध्ये. आणि मग त्याच्या काय रेनकोट त्यानं घातलाय रेनकोट आणि तो बसलाय पाठीमागं दगडो दगडाय पा कशी एकदम ओली होत्यात. भीमा आता गार नाही लागत?
हो नाही नाही अजून गार नाही, अजून लय पाऊस नाही ना आला.
हा लय पाऊस आले मग गार लागत, पण ते ते का रेनकोट आहे ते मग काय वाटत नसेल ना, गरम झालाय नाही.
हा नाही नाही गरम झालाय भाऊ मला. हा टेन्शन दे ना या.
मी मी आणलाय जर्किंग घालून, मग आता मलाही काय एवढं गार नाही लागत म्हणायला.
हा गार नाही अजून.
अजून नवीनच पाऊस आहे ना, एकदा कणका सुटली हो मग आहे का नाही, <laughs> मग लय गाठा.
हा मग गारठा.
आणि शेळ्या आणि गाय मनसोक्त चरत्यात. आता चारा पण भरपूर झाला आहे पहा, फक्त ह्या जंगलाच्या कडाना जरा म्हणजे सावधगिरीनाच राहावं लागत आहे.
दगडा पार ओली झाली ती आणि <laughs> भीमा आता बसलाय मस्तपैकी. हा भीमा आता आता तू एवढा दिवस फिरतोय इकडं, तसं काय आढळलं नाही ना बिबट्या बिबट्या वाघ बी काय आहे का?
हो बोल ना. हा हा नाही आहे मग, आहे ना भाऊ, आहे. त्या दिवशी बकरू धरला ना काल परवा दिवशी, अं, तिचं तिकडं गंगाबाई जुरीला धरला, नेला गाडीचा बकरू.
कुठं धरला? म्हणजे ने नवीन सुरुवात केली.
हा
आणि मग गावात येतोय का चक्करला?
अरे एक कुत्रा ठेवला नाही भाऊ, आता काय सांगतो तुला, चांगली चांगली कुत्री नेली ना रे.
गाव म्हणजे गावात कुत्रीच ठेवली नाही,
नाही नाही कुत्राच नाही राहिला.
अवघड नाही आता त्या त्याचा रान आहे म्हणजे मग ध्यान ध्यानात ठेवून राही जायचा.
आणि मी गुरांच्या मागे सारखा उभास, पण मी काय सांगते ना मला, म्हणून बरं आहे.
हा आणि मित्रांनो मी पहिल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होता का भीमा भीमादादाची जी आहे ना तिला म्हणजे असा वाघा बी कसा डायरेक्ट वास लागतोय. जर समजा गायला वास आला वाघाचा मग गाय काय करते,
हा डायरेक्ट उभारणार, दाखवणार इकडे बुवा, तोंड वर करणार, हा नाचत राहणार.
जाम तिकडंच तोंड करणार ना त्या आहे बा. लहानपणापासून आपण गुरावळेल ना, आपल्या जनावरांचा पक्काचा अनुभव नाही का.
अनुभव आहे. हा
आणि भीमा आता मग तुम्ही जेव्हा आता लहानपणापासून गुरावळायच्या मग ह्या असं रेनकोट छत्री राहायच्या का तुमच्याकडे?
हा बोल ना बोल. हा हा अरे अरे काय सर रेनकोटन काय जा भाऊ, पान कागद आम्हाला पांघऱ्या मागून गोंगड्या आल्या, नाही तर मग पोता.
छत्री नव्हतीच
अरे काहीच नाही, काहीच नाही, तो सत्री नाही का रेनकोट नाही का काहीच नाही का काहीच नाही. सागाच्या सत्र्या करायचो आम्ही.
या सागाच्या.
हा मग
आणि मित्रांनो या सागाची एक लहानपणाची आपली एक नाळ जोडेले एक नाता. तर भीमा आता सांगतोय का ह्या सागाच्या पानाच्या छत्र्या करायची, त्या डोक्यावर घ्यायची तीच आपली छत्री. हा हे छत्री येते म्हणा तुला
हा मला येते मग.
बरं हे दाखव कसं कशी कशी जॉईंट करायची. आता ती बनवायला टाईम लागेल पण हे रे बघ कशी करायची त्याचा आकृती दाखव बरं करून.
आता त्या पाना बरेच लय खुड्या लागतील ना रे भाऊ.
एवढं नको एक दोन तीन पानांची बरं कशी मला आम्हाला काय काय माहिती आहे एवढा दोन तीन पानाची रे जोडून दाखव रे. आता एवढी मोठी करायची बस या पक्की पाना लागतील ना त्याला, पडशील होत आहे बांधा खाली तर तिडली घ्यायची ना बारीक बारीक वर वरची.
अरे मग ती दिसणार नाही ना भाऊ.
हा आता भीमा आता दोन तीन पाना थोडी थोडी त्याची छत्री लहानपणात कशी करायची ना त्या दाखवणार आहे. बदलले ना बदलले मग आपण बारीक पडले देऊ करून एखादी टाईमपासून. बस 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 हा बस झाली.
बस काय.
आता पक्की लागतील पण बरी आपल्याला काय एवढं नाही आपल्याला आता आपल्याकडे छत्री आहेत ना. आणि आता आहे ना मित्रांनो ही वजन तिकून चिकार झाला बरं का.
हा हा
आता भीमा आता नाही सागाची पानं आणल्या, ती छत्री कशी बनवायची पहा आता तो बनवून दाखवणार आहे. आता भीमा आता सागाच्या पानाची छत्री बनवणार आहे. आता ह्या अशी पहिले लहानपणी करायची आणि त्याला काय काड्या टोचायच्या
काड्या नाही तू पण आता एकच काडी लागेल शेवटला.
असं आहे का?
हा हे असा टोचला का या पान कवळी पाण्यात रे, हे बाई असा फिरून घ्यायचा.
हां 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 हां
झाली का इकडे बाई? कवाय जर बुवा लईच आडनडसण आली ना तर सत्री अशी करायची.
हां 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 हां
ही केवढी होते, जेवढी पानं असली ना तेवढी.
हम्म, हम्म.
हे बाई
हो आता चला छत्री नाही दाखवा मित्रांनो, शेवटपर्यंत दा शेवटला दाखवूच आपण कशी येईन ती, कशी येईन ते भीमा आणि केवढी झाली ते पण दाखवू आपल्याला. ते पहा पहा छत्री, इकून सागाचा पान तिकून सागाचा पान, म्हणजे त्याचेच म्हणजे त्याची त्या बुडखानी करतात काय.
हा मग काडी बिडी काय लागत आहे याला?
पहा त्या आता पहा त्या छत्री, म्हणजे ही नॉर्म आपण हे नमुना म्हणून दाखवली, पण ज जितके पान आले तितकी मोठी होते ना.
हा जेवढी पानं असली तेवढी मोठी पानं मोठ्या लागतात ना ह्या कवळी.
हा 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 पहा ही छत्री. <laughs>
आता ह्या पान निघू शकणार नाही आता, डोक्यावर घे नाही तर तू कुळका घेऊन जा.
बरोबर बरं दाखव दाखव धुके घेऊन थोडीशी.
हे बाई, आणि मोठी केली म्हणजे मग बर का भाऊ, जरा मोठी केली असती म्हणजे मग ती इकडे लोंबली असती ना खावटन फुल.
हा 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 बरोबर छत्री पहा कशी छत्री.
हा हा
हा आणि जे जे मोठी गेली आता पाणी इकडे लोंबली असते म्हणजे पाण्या.
हा ही फेकून ती निघणार नाही का, तुटणार नाही का, मोडणार नाही.
हा हा पहा बरं. तर ह्या असं मित्रांनो पहा. आणि पहा आता प्रत्येक बांधांखाली हे पाजर फुटलं आणि प्रत्येक ठिकाणी आता म्हणजे पाणी साचायला सुरुवात झाली प्रत्येक बांधांखाली पहा. त्याच्यामुळं आता पाण्याची काही विशेषतः अडचण नाही. आणि ह्या भीमा भीमाची गाय आहे ना, तिचा वासरू आहे पहा किती गोंडस वासरू आहे. गायवरून चरते ती, गायला हुशार आहे बरं का मित्रांनो, तिला वाघाचा लगेच वास लागतोय. पहा या वासरू कसा उडत आहे टाणाटण मस्त. य चल रे चल चल. आणि वातावरण मित्रांनो एकदमच मस्त असं निसर्गरम्य वातावरण. आणि खरंच पहा उन्हाळ्यामध्ये मी हे दाखवायचो आपल्याला, पण त्या टायमाला पूर्ण म्हणजे इकडं असा पूर्ण झाड पानसुद्धा नव्हता, पण आता म्हणजे पूर्ण जबरदस्त असा जंगल झाला आहे. आणि लांब गेला का भीमा आता, लांब गेला का पुढं?
हा, चालू आता बुवारा निघत निघत.
हा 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 गायला बोलून घे जाऊ हा का,
येईन, येईन, ये.
तुझ्या आवाजानं म्हणजे जनावर लगेच येतात. तर मित्रांनो भीमा आवाज दिला का जनावर लगेच येतात ती.
ये. शेंगदाणे खातो का दोन भाऊ?
शेंगदाणा आणलं काय पिशीत?
मग लागतच अरे गाय काय
<laughs> पहिले हरभरे बुजून न्यायचे आहे ना.
मग हरभरा बुजायला लागतील आता, त्याला काय होत आहे
हम्म भीमा आलं काय पिशीमध्ये शेंगदाणा आणि भाकर हेर दोन तीन दे, हेर दोन तीन दे.
का बरं?
नाही बरं झालं काय नाही, काय काय एवढं कच्चच आहेत ना.
हा कच मी बुजून नाही खात भाऊ.
हम्म तर शेंगदाणा खातो आता मित्रांनो आम्ही जरा. भीमादाना आणलं शेंगदाणा मित्रांनो, भीमादाना शेंगदाणा आणलं होतं. चला आमचा दुपारचा नाश्ता शेंगदाण्यांचा.
आणि जनावरा फार अशी कड्या कपऱ्याला शिरून चरत येते, कारण ज्या ठिकाणी काही जनावर जात येत नाही त्या ठिकाणी चारा भरपूर होईल राहतोय कड्या कपऱ्याली. पण मग कड्या कपऱ्याला कसं आहे धोका राहतोय जनावर सरकायचा काही पाऊस असलो. पण मग आता तशी बिमारी काय हुशार आहे, किती कड्या कपऱ्याला जाणार शेळ्यांबरोबर सरायला आता नाही अडचण राहिली गुराले आहे ना.
नाही नाही आता जम जरा झाला भाऊ.
किती वाजले ती
तीन वाजले ना.
बा तरी पाणी उघडत नाही
नाही नाही आज उघडतच नाही वाटत, सकाळी ना.
आज का पावसानं पका पक्का म्हणून घेतलाय पावसानं आज आहे ना.
हा
काय नाही बोले जाईल टाइमपास आता काय एक दीड तासामध्ये जाईल टाइमपास हो ना.
हा चार वाजल्या का चार पाच वाजता घरी सुटायचा.
तुला भाकर खायचं पाणी आणलंय ना,
मग सगळं आहे भाऊ मग.
अजून राहणार काय पाणी नाही एवढा खास नाही निघाला आहे का नाही.
नाही नाही पियत नाही मी कुठलाच पाणी. ये हे नवीन पाणी निघालाय का नाही खडकांवरून, हे पियाचा नाही.
निवांत हां निवांत खावा भाकर तिला खडको आता मला तर काय दुपारी सराव नाही, मला मी खातोय कधी नाही खात बा म्हणायला.
आता भाकर काय इकडे खडको ना मोर, इकडे खडको ना.
कुठं हां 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 आता एक कपारीची अंग इकडे कडेची अंग थोडक्यात बारीक आहे. तिथं बसलाय भीमा आता भाकर खायला खडकोस खाली जागा पकी बोले, पण मग आता काय करणार नाही का रा रानात कुठं खुर्ची आता आपली माझा काढ मग सोड सोड सोड.
नाही आता सुट्टीच नाही भाऊ.
तर आता पलाच्या पिशीत आणले कारण भिजत आहे ना. काय काल दिला होईल ना आज
काय दिलाय काय माहित बा, मिरची कांदा असेल ना दुसरा काय आहे. डाळ काय आणता येते, डाळ होती सकाळी.
मिरची आता पा हम्म बाटली पार प पलाच्या पिशीत म्हणजे फिट घालताय हे
अरे मग भिजत आहे ना बाबा, भिजला नाही पाहिजे काही सामान.
सामान भिजून नाही द्यायचं बा.
हा
ती पा पाण्याची बिसलरी उन्हाळ्याची आता काय तिला काय फडकाय नाही गुंडाळून आणला तरी काय नाही नाही करा म्हणा.
ते आहे तशीच आहे ना. पण तू दोन तीन घास खाय.
हां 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 नाही नको मला नाही आता सराव आता किती तीन
अरे दोन महिने ना गाठ झाले आपली, दोन चार घास खावा आप.
नाही संध्याकाळी चहा प्या पी चहा प्या तूच घरी संध्याकाळी.
हा तसा नाही काही, पण मग आता लय तिचं ना गाठ झाले, दोन तीन घास काय
नाही नको हां चालतो मिरची भाकर आहे ना चालते चालते काही नाही.
हा.
मी काल खालती आलो म्हणला बा भेटाय म्हणून तुला भाकर मग वासना असते तर मीच खायला असते ना. मीच म्हणलं आता मी आता मला खायची गुजिया कड्या खापर्यंत नका जाऊ लई खा निवंत.
आता तू किती आहे
हा हा खा निवांत निवांत होऊन ते पार आहे मी तसा वरची अंगण वर नाही येऊन जाणार मी आहेच ना.
चिकट आहे, चिकट आहे. हा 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 बर बर चालेल चालेल.
हा टणटणली मोकार फुलं आल्यात लाल लाल पाय.
मग
चला आता भीमा आता बसल्या भाकर खाय थोडीशी.
राम राम मित्र, ये भाकर खायला दुपार.
तर मित्रांनो आता भीमा आता बसलाय भाकर खायला. मग मी थोड्या वेळ आता जनावर उभे इकडं वर नाही पळून द्यायची, मग तो निवांत भाकर खाईल तोपर्यंत.
चला मित्रांनो, आज दिवसभर आपण भिमादादा बरोबर येते आणि आज पाऊस पण भरपूर चालू आहे आणि हे असं वातावरण आहे आता भरपूर असं पावसाचं वातावरण आहे. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आज आम्ही बनवला. बऱ्याच मित्रांनी आम्हाला कमेंट केली होती का भिमादादा बरोबर एक व्हिडिओ बनवा. तर चला भिमादादा बरोबर एक व्हिडिओ आजचा बनवला आहे. अजून पण आपण नक्कीच जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.